मंडळी, जिरे आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होतो आणि अनेक आजारांवर तो रामबाण उपाय आहे. त्याचे घरगुती उपाय काय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बदलत्या जीवनशैलीमुळे कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका संभवतो. कोलेस्ट्रॉल वाढल्यानं हृदयविकार उद्भवू शकतात. जिरे दररोज सातत्यानं सेवन केलं तर कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित केली जाऊ शकते. वजन कमी करण्यासाठी आजकाल अनेक डाएट केले जातात. जिरे गरम पाण्यात उकळून त्याचे दररोज सकाळी अनाशापोटी जर सेवन केलं तर वजन कमी होतं असं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे जिऱ्याचा कोलेस्ट्रॉल आणि वजनासाठी नक्की आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे. मूळव्याधीवरही जिरे हा रामबाण उपाय आहे. जिरे, सैंधव मीठ आणि ताक एकत्र करून पिल्यास मूळव्याधीपासून आराम मिळतो. सांधेदुखीचा त्रास हा अत्यंत त्रासदायक असतो. सांधेदुखीवर जिरे इलाज करू शकतात. जिरे, मेथ्या, ओवा, बडीशेप इत्यादी घटकांना बारीक वाटून हे चूर्ण दररोज जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या सांधेदुखीमध्ये तुम्हाला आराम मिळतो. लक्षात घ्या, हे चारही पदार्थ तुम्हाला सहज उपलब्ध होतात. पुढचा उपाय आपण बघणार आहोत. बद्धकोष्ठतेमुळे बेचैन झाल्यासारखं होतं, मग यावर मात्रा म्हणून ताक, सैंधव मीठ आणि जिरे पावडर एकत्र करून त्याचं सेवन जर केलं तर बद्धकोष्ठतेमध्ये तुम्हाला आराम मिळतो. बद्धकोष्ठता म्हणजे तुमचं पचन व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला हा त्रास होत असतो. उलटी मळमळ होत असेल तर जिरं चावून चावून जर खाल्लं तर उलटी येण्याची जी तुमची चेतना असते ती नष्ट होते, मळमळ देखील कमी होते. जिरे चावून खाल्ल्यानं त्याच्या रसामुळं उलटी आणि तुमची मळमळ थांबते. म्हणजे जिरे बघा किती घरगुती उपाय असरदार आहेत. तुम्हाला जर आम्लपित्ताचा त्रास असेल त्यामुळे जिरं आणि धन्याची पूड सा पूड खडीसाखरेसोबत सेवन जर तुम्ही केली तर करपट ढेकर येणं, छातीत जळजळ होणं ही लक्षणं दूर केली जाऊ शकतात. काही व्यक्तींना सर्वच हंगामात सर्दीचा त्रास होत असतो. सर्दीचा त्रास दूर करण्यासाठी सुद्धा जिरं प्रभावी उपाय आहे. जिरे थोडेसे भाजून रुमालात बांधून त्याची पोटली तयार करून ती नाकाने जर हुंगली तर काही काळात सर्दीचा तुमचा त्रास कमी होत असतो. सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये पोट फुगणं, गॅसेससारख्या समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्याचं आढळून येतं. यावर उपाय म्हणून जिरं, लिंबू आणि सैंधव मीठ यांचं मिश्रण मुरवून ते जर तुम्ही सेवन केलं तर गॅस, पोट फुगणं म्हणजेच बद्धकोष्ठता, पुढे जाऊन मूळव्याध या गोष्टी तुम्हाला अजिबात होणार नाहीत. उचकी लागल्यावर तूप, जिरे आणि लिंबू याचं मिश्रण एकत्र घेतल्यास उचकी थांबते. जिरे हे ताप शामक व उष्णता शामक आहेत.
सातत्यानं तापाची कणकण येत असेल तर खूप पूर्वीपासून जिरं वापरलं जातं. जिरे आणि जुना गूळ एकत्र करून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून या गोळ्यांचा एकवीस दिवस रोज सकाळ संध्याकाळ सेवन केलं तर तापाची कणकण देखील तुमची दूर होते आणि प्रतिकारशक्ती तुमची वाढते. पचन संस्थेशी निगडीत निरनिराळ्या विकारांवर जिरं खूप प्रभावी ठरतं. जिऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे चयापचयाच्या कार्यात मोठी भूमिका बजावणाऱ्या आतड्यांना निरोगी राखलं जातं. परिणामी पचनक्रिया नीट पारली पार पार पाडली जाते. पोटाशी निगडीत अजून एक समस्या म्हणजे जंत किंवा कृमी. जिरे जंताचा सुद्धा नायनाट करतं. म्हणजे बघा, हे जिरं तुम्हाला किती प्रकारे उपयोगी ठरतंय. पोटामध्ये वायू धरण्याच्या समस्येवर सुद्धा जिरे मात करू शकतात. पोटाशी निगडीत अपचन, गॅसेस, शौचास त्रास होणं यांसारख्या समस्या जिरे नियमित सेवन केल्यास दूर दूर ठेवता येऊ शकतात. भूक वाढवण्यासाठी जिरे हा उत्तम पर्याय आहे. जिरे, आवळा, काळं मीठ आणि ओवा यांच्या मिश्रणानं नियमित जर तुम्ही सेवन केलं तर तुमची भूक वाढते आणि खाल्लेले अन्न चांगले पचते. म्हणजे ज्यांना अन्न लागत नाही, आपण म्हणतो अंगी लागत नाही, त्यांनी हा प्रयोग नक्की करावा. जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे शरीराला उपयुक्त असणारे अनेक क्षारसुद्धा या जिऱ्यामध्ये असतात. पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, झिंक आणि असे अनेक उपयुक्त घटक याच्यामध्ये आहेत. व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी सुद्धा याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मिळतं. जिरं हे कफनाशक, पित्तशामक गुणधर्म असलेलं आहे. जिऱ्यामुळे भूक वाढण्यास सहाय्य मिळते. जिऱ्यामुळे जुलाब थांबण्यास मदत होते. जिरं हे उलटी, मळमळ, अपचन इत्यादी त्रासांवर आरामदायी उपाय आहेच. वजन कमी करण्यासाठी सुद्धा जिरं सेवन केल्यास प्रभावी फरक दिसून येतो. म्हणजे वर जे आपण शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी सांगितलं, हे सगळे उपाय कसे करायचे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक